तुम्हाला जर पाकाचे लाडू करायची भीती वाटत असेल की पाक बिघडतो, लाडू बिघडता, तर तुम्ही हे माझ्या पद्धतीने लाडू करी पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही, मस्त होता हे लाडू. हे rava ladu तुम्ही गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी बनवू शकता. मग हा व्हिडिओ पाहिसन तुम्ही rava ladu नक्की बनवा. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. लाडू बनवण्यासाठी मी अर्धी वाटी तूप घेतलं आहे, त्यातलं दोन चम्मच तूप टाकी घेऊ. तूप गरम झालं, आता दोन वाटी रवा टाकी घेऊ. तूप असं एकदम नाही टाकी द्यायचं पुरं, थोडं थोडं टाकत आपण रवा भुजी घेऊ. एक सारखा चालवत कमी गॅसवर रवा भुजायचा म्हणजे चांगला भुजातो. एकसारखं चालवत राहायचं म्हणजे रवा सर्व चांगला भुजाईल सर्वीकडून, चिपकणार नाही कढईले. आता परत थोडंसं तूप टाकी घेऊ. असं थोडं थोडं तूप टाकत आपण रवा भुजी घेऊ. रवा जेवढा चांगला भुजाईन तेवढे लाडू मस्त बनतील. रवा एकसारखा असा चालवत भुजायचा म्हणजे लाडू मस्त स्वादिष्ट बनता. रवा भुजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यासाठी आपण मोठा नाही करायचा गॅस, नाही तर मग लाडू स्वाद नाही येणार. या लाडूसाठी तुम्ही बारीक रवा वापरा म्हणजे तुमचे लाडू मऊ आणि चविष्ट होतील. आता परत थोडंसं तूप टाकी घेऊ. हे rava ladu तुम्ही गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी बनवू शकता. मग हा व्हिडिओ पाहिसन तुम्ही rava ladu नक्की बनवा. पहा आता आपला रवा भुजत आला आहे, रव्याचा रंग बदलला आहे. रवा भुजाला हे कसं समजीन याच्यासाठी आपण हे लक्षात घ्यायचं की रवा भुजत आला म्हणजे रवा थोडा ओलसर होतो, तूप सुटतं त्याले. आता हे अर्धी वाटी मलाईयुक्त दूध घेतलं आहे, म्हणजे दुधामध्ये हे मलाई बी आहे. तुमच्याकडे नुसती मलाई असली ते बी तुम्ही अर्धी वाटी घेऊ शकता. थोडं थोडं दूध टाकायचं ना कालवीसन परत एकसारखं चालवत आपण रवा भुजत राहायचं. थोडं थोडं दूध टाकलं म्हणजे रवा फुलत जातो. हे लाडू तसे करायला सोपे आहे, पण याने एकच खास गोष्ट म्हणजे रवा कमी गॅसवर भुजायचा आणि एकसारखं चालवत राहायचं म्हणजे लाडू मस्त बनता. पहा कसा रवा फुलतोय आता. एकसारखं चालवत राहायचं म्हणजे गाठी बी पडणार नाही. आता पहा सर्व दूध टाकी घेतलं, रवा मस्त फुलला आहे. आता आपण याच्यात साखर टाकी घेऊ. हे मी ना पिठी साखर वापरली आहे. दोन वाटी रव्यासाठी दोन वाटी पिठी साखर घेतली आहे. तुम्हाला जर थोडंसं कमी गोड आवडत असेल थोडीशी कमी करा, जास्त आवडत असेल तर थोडंसं जास्त टाका. आता परत एक मोठा चमचा आपण तूप टाकी घेऊ. हे एक चमचा तूप नाही टाकलं तरी चालतं, पण जर टाकलं तर लाडूचा स्वाद अजून चांगला येतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं बिलकुल फ्री आहे. आता एक चम्मच वेलची पावडर टाकी घेऊ आणि परत चांगलं कालवीसन एक मिनिट भुजी घेऊ.
आता पहा लाडूचं मिश्रण तयार आहे. याला आपण असं थोडं थोडंसं असं दाबी घेऊ चम्मचनं आणि झाकण ठेवून आता कढई खाली उतरी घेऊ. आता गॅस बंद केला, एक कढई खाली उतरी घेऊ आणि थोडंसं पाच मिनिट थंड होऊ देऊ. पहा आता हे थंड झालं आहे. आता आपण हे थोडं चम्मचनं फोडी घेऊ. असं थोडं दाबी ठेवायचं म्हणजे वाफ मधल्यामध्ये राहते. हे थोडंसं थंड होऊ द्यायचं. आता आपण याला हाताने बी चांगलं कालवू घेऊ. तसं हाताला थोडं गरम लागतं आहे, तुमच्या सोसाईन तसं तुम्ही हातानं कालवू शकता, नाही तर चम्मचनं कालवू घ्या. आता मी हे पिस्त्याचे काप टाकले, ते आपण चांगले कालवू घेऊ. या पिस्त्या ठिकाणी तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता, काजू बदाम. मी ना पिस्त्याचे काप टाकले आहे. आता आपण लाडू बांधी घेऊ. तुम्हाला पाहिजे तसे लहान मोठे तुम्ही लाडू बांधू शकता. मी ना असे मध्यम आकाराचे लाडू बांधले आहे. पहा कसे मस्त लाडू बांधत आहे. हे बिनपाकाचे लाडू मस्त खुसखुशीत होता. असे सर्व लाडू आता आपण बांधी घेऊ. तुम्हाला जर पाकाचे लाडू करायची भीती वाटत असेल की पाक बिघडतो, लाडू बिघडता, तर तुम्ही हे माझ्या पद्धतीने लाडू करी पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही, मस्त होता हे लाडू. फक्त ला रवा शेकायची तेवढी आपल्याला मेहनत आहे आणि लाडू चांगले टिकता बी पंधरा दिवस. पहा कसे मस्त लाडू बांधत आहे. तुम्ही या लाडूच्या मिश्रणात मनुका, पिस्ता नाही तर तुमच्या आवडीचे कोणते बी ड्रायफ्रूट टाकू शकता. हे रवा लाडू तुम्ही गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी बनवू शकता. मग हा व्हिडिओ पाहिसन तुम्ही रवा लाडू नक्की बनवा. असे आपले रवा लाडू तयार आहे.